नमस्कार. उद्या लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान देशभरामध्ये होतंय, महाराष्ट्रामध्ये होतंय आणि विशेषतः कोकणामध्ये देखील होतंय. मला तमाम मतदारांना एक विनंती करायची आहे की उद्या सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाचा वेळ आहे. आपण जास्तीत जास्त मतदान करावं. परंतु हे मतदान करत असताना उष्णता असल्यामुळं, तापमान वाढलेलं असल्यामुळं आपण स्वतःची काळजी घेणं देखील अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून सकाळीच पहिल्या टप्प्यामध्ये लवकरात लवकर आपण बाहेर पडून मतदान करावं, जास्तीत जास्त मतदान करावं आणि हे जास्तीत जास्त मतदान करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात आपण बळकट करावेत, एवढीच या संवादाच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा स्वतःची काळजी घेऊन उद्या जास्तीत जास्त मतदानाला आपण बाहेर पडावं एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.